नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन बातमीसोबत एक नवीन व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. तर सुरेश धस यांनी धनंजय मुंडे जे आहेत आत्ताचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, कृषी मंत्री असताना जे त्यांचे घोटाळे केलेले आहेत तर त्याच्याविषयीचे जे आरोप केलेले आहेत, गंभीर आरोप जे आहेत सुरेश धस यांनी धनंजय मुंडेवर केलेले असल्याचं आपल्याला काल पाहायला मिळालेलं आहे. आणि प्रसारमाध्यमासोबत ते बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की अंजली दमानिया यांनी जे आरोप केलेले आहेत त्यापेक्षा पण जास्त महत्त्वाचे आणि खूप जास्त प्रूफसहित जे प्रूफ आरोप आहेत ते त्यांनी केलेले आहेत. आमदार सुरेश धस यांनी मुंडेवर निशाणा साधलेला आहे. त्यावेळी सुरेश धस यांनी रेट वाचलेले आहेत. यासोबतच सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आष्टीचे आमदार जे आहेत सुरेश धस हे एकच भाजप मंत्री या गंभीर प्रकरणी बोलत असल्यामुळे लोकांनी त्यांना जे आहे तर ते भरभरून त्यांच्याकडे आशेने पाहिलं होतं. त्यानंतर सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची जी भेट झाली होती आणि जे त्यांच्यामध्ये मिलन मिलन झाल्यानंतर ज्या लोकांमध्ये चर्चा होत होत्या आणि जो नाराज नागरिकांमध्ये जी चर्चा झाली होती धन सुरेश धसबद्दल, त्यानंतर पुन्हा सुरेश धसांनी पुन्हा जो आहे मसाजोगकर आणि संतोष देशमुख यांचं कुटुंब जे आहे तर त्यांनी साथ दिल्यानंतर सुरेश धसांनी पुन्हा एकदा आपला मोर्चा जो आहे तर तो धनंजय मुंडे यांच्याकडे वळवला अस आहे. आता धसांनी हा विषय वेगळ्याच सांगून तो विषय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यात सांगचंही त्यांनी म्हटलेलं आहे, असंही धस यांनी सांगितलेलं आहे. आता तर माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्री काळात झालेल्या सर्व घोटाळे आमदार सुरेश धस यांनी पत्रक वाचून जे आहे ते पत्रकार परिषद घेऊन त्यांना जे प्रूफ आहे तर ते दाखवले आहेत, असंही त्यांनी आपल्या प प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. तर धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी जी आहे तर सुरेश धस यांनी प्रथमच केल्याचंही याच्यामधनं आपल्याला समजत आहे. तर ही होती सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा जे आहे तर गंभीर आरोपानुसार ही बातमी जी आहे तर ती पुढे येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा सुरेश धस यावर कशा प्रकारे प्रतिक्रिया देतात आणि याच्यावर काय ॲक्शन घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्यापुरतं धनंजय मुंडे यांच्यावर सुरेश धस यांनी जे आहे ते ते गंभीर आरोप जे आहेत ते केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण बातमी होती. तर त्याच्या संदर्भात तुमच्या काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील किंवा काही तुमचे मत असतील तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.